हॅलो साथी, मी निशा आणि MaitraCool चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो मित्रांनो, या वेळेला आपल्या चर्चेचा विषय थोडा वेगळा आहे, म्हणजे घरातल्या आपल्या चिल्यापिल्यांसाठीच आहे, लहान मुलांसाठीचा. सो बऱ्याचदा बऱ्याच पालकांना असा प्रश्न भेडसावतो की खूप पसारा होतो, प्रचंड पसारा होत राहतो आणि तो आवरायचा कसा, आणि त्यामुळे चिडचिडही होत राहते. आणि मुलांचा हा प्रश्न असतो की मग खेळू कुठे, म्हणजे बाहेर खूप ऊन आहे, सतत गरम होत राहतंय, बाहेर खेळायला आजूबाजूला एवढी मैदानं नाहीयेत, आपण ज्या सोसायटीत राहतोय तिथं खूप सारे गार्डन्स नाहीयेत, आणि मग घरात खेळायचं असेल तर पसारा होणारच. आणि मग आपल्या दोघांमध्ये म्हणजे पालक आणि मुलांमध्ये अशा पद्धतीचं कधी कधी दोन वेगवेगळे विचार एकत्र येत राहतात आणि मग बऱ्याचदा प्रॉब्लेम होत राहतात. आणि मग बऱ्याचदा मुलांना एखादा धपाटा किंवा मग थोडंसं ओरडणं असं काहीतरी होत राहतं. तुमची मुलं खरंच पसारा करतात का? आणि पसारा केल्यानंतर तुम्ही काय रिॲक्ट करता तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो आज आपण पाहणार आहोत छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स की आपल्या मुलांना खेळायला आपलं घर कसं असायला हवं ते. सो फार हे आयडल असायला हवं असं नाहीये, तुम्ही आम्हाला सुचवा की नक्की आपल्याला काय करता येईल, पण आपण छोटंसं काय करता येईल मुलांसाठी ते बघूयात. सो महत्वाचं हे बघत असताना आपलं घर जे मुलांसाठी फार हार्मफुल नसेल, म्हणजे फार कुठेतरी फ्लॉवर पॉट ठेवले, काचेच्या वस्तू ठेवले आणि ज्या पडल्या मुलांना काहीतरी दुखापत होतीये, तो शक्यतो हे टाळूया. मुलांना हे घर स्वतःचं वाटलं पाहिजे, म्हणजे आपलं फर्निचर त्याला खूप कॉर्नर्स आहेत किंवा त्याच्यात खूप टोकं आहेत जे कोण पडल्यानंतर मुलांना सहजासहजी लागू शकेल, या गोष्टी आपण टाळूया. तर आपण आज आमचा हा खेळाचा कोपरा बघूयात. सो खेळाचा कोपरा बघताना बघतोय हे सगळं आमच्या मुलीने केलेलं आहे बरं, आणि हे सगळे पेंटिंग किंवा जे काही कलर्स करायचा प्रयत्न केलेला आहे, आम्हाला असं वाटतं आम्ही हे जंगल केलेलं आहे आणि बाजूला मी स्टार्स केले, सगळी फुलं आलेली आहेत. सो असं भारी हे तिच्या हाताने तिच्या हे सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. आम्हाला प्रचंड हे आवडतं. तुमच्या घरात असं होतं का की भिंतींना खूप रेघाट्या मारल्या गेलेल्या आहेत आणि कलरफुल भिंती आहेत? सो ह्या कलरफुल भिंती झाल्यानंतर तुम्ही काय करता, तुमचे अनुभव तेही सांगा. आमच्याही घरात हे होतं, पण ते भिंतीवर होत नाही तर ते खाली लादीवर फरशीवर होतं. सो ते पुसायला जास्त बरं पडतं. पण ही जागा सगळी तिच्यासाठी महत्वाचे आहे. सो ती त्या भिंतींवरच्या रेघोट्या त्या वरती न करता खाली करत राहते. सो तो एक आमच्यासाठी प्लस पॉईंट आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ते पुसायला फार बरं पडतं. पण भिंतींवरती अजून तरी सुरुवात झालेली नाहीये. सो आपण आज आम्ही आमचा हा खेळाचा कोपरा बघतोय. सो घरात जितकं मुलांना घर बोलकं, भिंती जितक्या बोलक्या करता येतील, मुलांना ते आपलं वाटेल, हे स्वतःला माझं माझं घर आहे असं वाटायला हवं. जसं मोठ्यांना वाटतं ना की फर्निचर आणि फार असं सुंदर असं माझं राजमहल असायला हवा, तसं मुलांशी बोलून बघा की त्यांना त्यांचं घर कसं आवडेल ते. सो त्यांना आवडेल अशा पद्धतीने आपण आपलं घर करूया. सो आम्हाला हे सगळे प्राणी, हे सगळं जंगल नेहमी आवडतं असं आहे. सो मी ह्या विशेष करून या खेळाच्या कोपऱ्याबद्दल बोलणार आहे. ही आमच्या घरातली खूप लाडकी जागा आहे, बदलत राहतो, कधी या बाजूला कधी त्या बाजूला. सो हा कोपरा काही काळानंतर घरातल्या म्हणजे माझ्या मुलीच्या आवडीनुसार तो बदलत राहतो. सो आता आमचा सध्या या कोपऱ्यात आलेला आहे खेळाचा कोपरा. सो खेळणी आवरताना काय जो त्रास होतो त्याविषयी मगाशी मी जो बोलले, तर हा कोपरा आम्हाला खूप सोयीचा आहे. म्हणजे तिचे खूप सारे मित्रमैत्रिणी घरी येत राहतात, तिथली खेळणी घेऊन सहज ते खेळत राहतात. म्हणजे त्यांना काय खेळायचंय, काय पसारा करायचंय, तो पसारा ते सहज करतील. आणि आपण एक नियम ठरवून दिलेला आहे इथं या घरात आणि या खेळांच्या कोपऱ्यासाठी की तुम्ही काढलेली खेळणी तुम्हीच ठेवायची, पण त्यासाठी फार वेळ लागत नाही किंवा तो आवरायला. म्हणजे तिचे मित्रमैत्रिणी घरी आले आणि खेळतायत, त्यांना अचानक घरून फोन आलाय किंवा आवाज आलाय की घरी ये परत म्हणून, पण नियम तर ठरलेला आहे की इथे आवरायचंय. सो इथे खेळताना ही फक्त उचलायचे आणि तुम्हाला खेळणी अशी टाकून द्यायची. सो ते मेसी असेल काय असेल तरी ते फार छान दिसतं. म्हणजे सगळी खेळणी आहेत आणि ही खेळांची लायब्ररी आहे असं म्हणायला हरकत नाही. सो एका डब्यात काय ठेवले तर आम्ही ना या वेळेला जरा एक नवीन प्रयोग करून ठेवलाय की आम्हाला हल्ली भांडी कुंडी म्हणजे भातुकलीचा खेळ खेळायला खूप आवडतो. सो हे भातुकलीच्या खेळामध्ये ज्या ज्या गोष्टी राहतील त्या सगळ्या एकत्र असतील, तो घेतील, खेळतील आणि नंतर आपल्याला ते ठेवता येतील. सो त्यासाठी तो केलेला कोपरा आहे. बऱ्याचदा पालकांचं असं होतं की खूप खेळणी घरात घ्यावी लागतात. मुलांना बाहेर घेऊन गेलो की प्रत्येक वेळी एखाद्या जत्रेत, एखाद्या मॉलमध्ये गेल्यानंतर एक तरी खेळणं घरात येतं. आणि मग बऱ्याचदा असाही संवाद होतो की घरात इतकी खेळणी पडलेत आणि तुला ती खेळायची नाहीयेत आणि तुला नेमकं नवीन हवंय. तर तुम्ही तुमची खेळणी घरात कशी साठवताय ते पहा. बऱ्याचदा खूप मोठा बॉक्स आहे आणि त्यात खेळणी टाकत गेलोय, टाकत गेलोय आणि तळाशी खूप छोटी खेळणी जाऊन पडलेत का ते बघायला हवं. आणि या सगळ्या छोट्या खेळण्यांमुळे मुलांना ती खेळणी परत हाताशी लागत नाहीत. म्हणजे तुमचं 1 वर्षाचं बाळ असताना आमच्याकडे हा खुळखुळा आला होता, जो बाळ 1 वर्षाचं किंवा अगदी लहान होतं त्यावेळेला. पण अशी खेळणी ठेवल्यामुळं सहज छोटी मोठी अशी खेळणी तुम्हाला सहज काढता येतील आणि परत ठेवता येतील. सो आपण खूप मोठ्या बॉक्समध्ये किंवा अशी खेळणी ठेवल्यानंतर छोटी छोटी खेळणी तळाशी जाऊन राहतात किंवा जुनी खेळणी तळाशी आणि नवीन खेळणी वरती येत राहतात. सो आपण ती काढायला किंवा दरवेळेला ते सगळं बॉक्स, सगळी खेळणी घरभर पसरायला थोडंसं कठीण आणि मुलांना परत ते ठेवून द्यायला कठीण जात असतं. आणि मग परत सगळा लोड पालकांवरती येतो की ती खेळणी त्यांना आवरायची, पुन्हा पुन्हा आवरायला लावू नये म्हणून सगळी काढू नकोस, सगळी काढू नकोस, पसारा करू नकोस असं म्हणून फक्त मोजकीच खेळणी करायची किंवा मोजक्याच खेळण्यांसोबत खेळायची परवानगी मिळते. सो आपल्या बाबतीत असं होताना काय होतं, सो घरात एखादा खेळाचा कोपरा त्यांचा आहे का, त्यांना त्यांच्या पद्धतीने खेळता येते का, सो ते खेळतायत, खेळताना त्यांचा खेळ त्यांना त्यांच्या पद्धतीने खेळू देत, त्यात मध्ये की काय खेळतायत, मध्ये मध्ये इंटरप्ट, हे नको खेळू ते नको खेळू असं व्हायला नको. सो त्यांच्या खेळाचा डिरेक्टर, त्यांच्या खेळाचे हिरोज त्यांना म्हणू देऊयात आणि त्यांना हवी तशी खेळणी आपण त्यांच्या पद्धतीने खेळायला देऊया. सो आपली जुनी खेळणी, छोटी खेळणी कुठेतरी मागे पडली आणि नवीन खेळण्यांचा आपल्याला स्टॉक वाढत जातोय असं करण्यापेक्षा आहे ही खेळणी आपण खेळत राहूयात आणि शक्य झालं तर आपल्या आजूबाजूच्या मुलांसोबत एक्सचेंज करता येत आहेत का ते बघूया. होय, एक्सचेंज म्हणजे दरवेळेला नवीन काहीतरी व्हरायटी खेळायला आवडत राहते आणि म्हणून आपण ते घेऊन येत राहतो. मला सहज शक्य आहे ना द्यायला, पण असं केलं ना आपला खेळण्यांचा स्टॉक वाढत राहील. तरी मुलांना दुसऱ्याच्या मुलाची म्हणजे दुसऱ्या मुलाची खेळणी खूप आवडतात आणि आपण म्हणत राहतो घरात इतकं मिळतं, इतकं सगळं घरात आहे तरी त्याला बाहेरचंच कसं काय आवडतं, तर होत राहतं. नवीन काहीतरी करण्याची क्युरिओसिटी असते. आता हे वयच आहे की आपण काहीतरी एक्सप्लोअर करून पाहतोय. म्हणजे एक्सप्लोअर करायला तसं सगळ्यांनाच आवडतं, तुम्हा आम्हा सगळ्यांना, पण मग आपण कंट्रोल करायला शकतो आपल्या भावनांवरती. पण इथं संधी आहे तर आपण एकमेकांसोबत एक्सचेंज करू शकलो की माझी काही खेळणी थोडे दिवस तुझ्याकडे, तुझी काही माझ्याकडे, आणि परत मग आपली आपली खेळणी आपण घेऊन येतोय. तर असं काही करायची जर संधी असेल तर ही संधी चुकवू नका. पण असा एक छानसा खेळाचा कोपरा आपण आपल्या घरातही करता येतोय का ते बघूया. आता तुम्ही म्हणाल की जागेची अडचण आहे, छोटंसं घर आहे, मग तिथं कसं करता येईल? तर अशा वेळेला आपण काही छोटासा कोपरा त्याच्यात करतोय का अगदी लहान मुलांना, म्हणजे ना बऱ्याचदा शक्य असेल तर सोफ्याच्या खाली खूप मोकळी जागा असते, म्हणजे जेवायला तुम्ही खूप रिकाम्या जागेत जसं सोफ्याच्या खाली आहे तर त्या सोफ्याच्या जागेत तुम्हाला तसा खेळाचा कोपरा ठेवता येतोय का, किंवा मग आणखी एखादा छोटासा कॉर्नर करता येतोय का, त्या कॉर्नरमध्ये तुम्हाला बरीच खेळणी ठेवता येत आहेत. तर आपण असं बघूयात. पण मुलांना आपण विचारूयात की आपलं घर तुम्हाला कसं असलेलं आवडेल आणि त्या पद्धतीने किमान बोलक्या भिंती आणि त्यांच्या खेळाचा कोपरा हा बघूयात. सो तुम्ही तुमच्या घरात खेळण्याच्या बाबतीत कशा पद्धतीने अरेंजमेंट केली तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि फोटोज तुम्ही अटॅच केले तर आम्हाला नक्की आवडेल. सो आपण आपले पॅरेंटिंगचे, पालकत्वाचे असेच अनुभव एकमेकांसोबत शेअर करत राहूयात आणि मुलांबरोबर आपणही खेळूया. सो खेळत खेळत मोठे बोलू. Bye bye, thank you.
आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी. आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी.